Hello. Hello. Hello.
Hello.
बोला.
अ, दादा अ, अभिजित दादा ना?
हा ताई बोला, कोण बोलतंय?
अ, मी मुंबईवरून आता तुझ्याशी बोलत होते बघ मी.
हा.
अरे विषय काय माहितीये का त्यांचा?
हा.
आता जर आम म्हणजे माझ्या मिस्टरांना ट्रान्सफर दिले पुण्याला. आम्ही ती आम्ही काय ती मान्य करत नाही असंही मान्य करा हे करत नाही.
बर.
पण मान्य आम्हाला लिगल एक महिना अगोदर द्यायला पाहिजे ना नोटीस त्यांनी, जर आम्हाला ट्रान्सफर करायची आहे तर.
बर.
ते आम्हाला नोटीस दिली नाही. आणि वरतून आम्ही स- विचारायला जाऊ तर ते पुण्याचेच सर आहेत, ते तिथे थांबत नाही.
तुमचे मिस्टर काय करतायत ताई?
अ, इथे थर्मॅक्स मध्ये सुपरवायझर आहेत.
कंपनीमध्ये आहे का?
हो, कंपनी आहे.
मग कंपनीचा विषय आहे का?
हो, कंपनीच आहे आणि कारण नसताना आम्हाला ट्रान्सफर दिले.
हम्म.
दिले ती दिले आणि वरतून आता तो आता चार किती दिवस भरपूर होता. ह्या महिना तर घरीच बसला आणि मी नाईन्थ मंथ प्रेग्नेंट आहे. मी हे पोट घेऊन तिथे गेली सुद्धा होती. पण ते सर आम्हाला भेटायलाच तयार नाहीयेत.
तुम्ही कशाला एवढं हे करून घेताय ताई, जीवाचं रान करताय? हा.
कारण दादा तिथे सुपरवायझर आहे रे, पण आता जर आम्ही पुण्याला यायचं म्हटलं तर आम्हाला कसं जमणार? तुम्ही मला सांग ना, पुण्याचं रेंट काय परवडतंय का आपल्यासारख्या माणसांना?
पुण्याला म्हणजे? अच्छा, आणि तुम्ही काय करताय ताई?
मी घरीच असते.
अच्छा, मला वाटलं तुम्हाला तुमचा तुमच्यावरती अन्याय अत्याचार होतोय का काय?
अन्याय म्हणजे त्यांनी माझ्यावरतीच काढलाय. कारण काय माहितीये, रिझन काय दिलंय माहितीये का? गेल्या वेळेस आहे ना, अं, म्हणजे मी प्रेग्नेंट असताना माझ्या नवऱ्याला असं बोललं गेलं होतं की एक मूल तुझं आणि एक मूल त्या परक्या माणसाचं आहे.
हा.
कळलं का तुला?
परक्या म्हणजे कोणचं?
त्यांच्याच कंपनीतल्या माणसाने बोललं गेलं आणि आम्ही तेव्हा ना गेलो होतो विचारायला, तेव्हा त्यांना काढलं त्या मुलांना कामावरून, त्या माणसांना, भैयांना.
म्हणजे तुझा, ऐक ना, तुझा आणि त्या मुलाचा संबंध होता का काही?
काहीच नाही रे, मी यांच्या काम म्हणजे माझ्या नवऱ्याच्या कामामध्ये पण नाही, तरी माझं नाव घेतलं होतं.
आणि मग?
जस्ट तसं मला त्याने कुठे बघितलेलं काय माहित, त्याच्यावरून ते इतकं घाणेरडा माझ्याबद्दल शब्द बोलले होते ना, तेव्हा मी विचारायला गेली तेव्हा त्यांना काढलं कामावरून. असं नाही म्हणत नाही का.
म्हणजे त्या टायमाला पेमेंट वगैरे सगळं भेटले ना तुमच्या मिस्टरांना तरी?
अरे त्यावेळेस पेमेंट सगळं भेटलं, तेव्हा काढलं सुद्धा. आणि आता रिझन काय दिलंय माहितीये का? त्या मॅटरचं रिझन आम्हाला आता दिलंय.
हा. म्हणजे आता तुमचे मिस्टर घरीच आहेत का?
घरीच आहेत आणि फोन उचलत नाहीत ते माणसं, बोलत नाहीत आमच्याशी. मग आम्ही कसं काय कॉन्टॅक्ट करणार ना?
किती दिवस झाले तरी त्याला?
आता दादा एक महिनाभर आता हा घरीच आहे. आता ज्या एक महिने एक जानेवारी पासून घरीच आहे हा. आणि तिकडे ना माझ्या नवऱ्याला खूप हरासमेंट पण करतायत कंपनीमध्ये. त्या भैयाने अक्षरशः त्याच्या हातात ना मोबाईल वगैरे काढून घेतलेला.
मग ती कंपनी बायांची का आपल्या मराठी लोकांची काहीतरी?
मराठीचीच आहे दादा, मराठी लोकांचीच आहे.
बरं, म्हणजे असा विषय झालाय तर. आहेत का तुमचे मिस्टर तिथं?
हा, आहेत ना.
द्या बरं त्यांच्याकडं.
रोहित, रोहित.
हॅलो.
हा दादा पण नमस्कार.
नमस्कार.
मी अभिजित थोरात बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्यातून. टायगर ग्रुप माहिती आहे का आपल्याला?
हो, माहिती आहे.
बोला, त्या ताईंनी मला विषय सांगितला, सांगा बरं तुम्ही काय विषय झालाय नक्की तुमचा?
अ, माझं नाव रोहित हनुमंत कोंढाळकर आहे.
हां.
आणि गाव माझं पाचगणी आहे. मी इथे दिघ्याला मुंबईत असतो.
तुम्ही प्रॉपर कोणत्या गावचे आहेत तरी रहिवासी?
पाचगणी मा पाचगणी.
कुठं?
अ, पाचगणी महाबळेश्वर जवळ.
महाबळेश्वर, ओके. हां.
आणि इथे आता म्हणजे मुंबईत पण घर आहे दिघ्याला, ऐरोलीजवळ.
दिघी का?
हां, मुकुल कंपनीजवळ.
बर. हां.
आता मी इकडनं का दोन वर्षापूर्वी कामासाठी मी इकडे आलो अ, खालापूरला.
हां.
आणि ह्या कंपनीमध्ये व्यवस्थित चाललेलं सगळं झालं. त्याच्यानंतर मी फॅमिली घेऊन इथे सेट झालो.
हां.
आणि नंतर ते कसं परमनन्सीचा काही विषय झालेला.
हां.
तर त्या ॲक्च्युली कोणीतरी ते ऐकलं, म्हणजे ते सफाई कामगार एक आहे ना, जो चमचेगिरी करतो मेन साहेबांचा, ते त्यांनी ऐकलं.
हां.
त्यांनी ऐकल्यानंतर हे कसं ते सिक्युरिटीमध्ये पसरवलं, की मग त्यांना वाटलं बा हा मागून परमनंट होतो. ह्या गोष्टी मला नंतर कळालं.
हं. किती वर्ष झालं तुम्हाला?
म्हणजे
ऐका नाही, किती वर्ष झालं त्या कंप कंपनीत तुम्ही जॉब करताय?
दो जून दोन हजार बावीस पासून, म्हणजे दोन वर्ष झालीत मला.
म्हणजे दोन वर्ष झालेत का आत्ता?
हा हा अडीच वर्ष.
हां.
आणि आत्ता म्हणजे मागच्या ह्या जुलैला आहे ना, ह्या लोकांनी मला न सांगता म्हणजे काही हे करता मला ट्रान्सफर दिली.
हं.
ज्यावेळी मेन पगारवाढ झाली, लोकांची अं, पगार छत्तीस हजार झाले, म्हणजे कट होऊन छत्तीस हजार.
हं. बर.
तरी मला ह्या लोकांनी मला डायरेक्ट ट्रान्सफर दिली. त्यावेळी ना कोणाने सांगितलं ना नोटीस दिली ना कसली दिली, तिथं आम्हाला गरज नाही म्हणून सांगितलं डायरेक्ट.
हां.
तेव्हा पण मी आवाज उठवला. आवाज उठवल्यानंतर त्यांनी मला आहे ना माझ्याकडनं सगळे रेकॉर्ड वगैरे काढून घेतले कॉन्ट्रॅक्टरने.
हं. बर.
रेकॉर्ड काढल्यानंतर अं, मला सांगितलं, मी त्यांना तरी बोललो, म्हटलं तुम्ही आज हे दाखवताय, उद्या तुम्ही हे दाखवाल की तिथे सुपरवायझरची गरज नाही आणि मला हटवाल म्हटलं.
हं.
आणि खरंच ती वेळ आली की ह्यांनी मला फक्त कॉन्ट्रॅक्टरनं नोटीस दिली की तिथं सुपरवायझरची गरज नाही म्हणून. आणि कालपर्यंत मी जी धावपळ केली ना नोकरी वाचवण्यासाठी माझी, त्यावेळी त्यांना आमदार साहेबांच्या ऑफिसमधून फोन गेलेला, अ, आमदार महेंद्र शेठ थोरवे.
हां.
कारण मी आनंद आश्रमला गेलो, आनंद आश्रममधून मंत्रालयात गेलो, तिकडनं मला तिथे पाठवलं आमदारांच्या इथे.
हं. मग तिथं काय मदत नाही भेटली का तुम्हाला?
तिथेही मदत नाही मिळाली. तर अ, मी आमदार साहेबांच्या यांना गेलो, तिथेही त्यांनी काही रिस्पॉन्स नाही दिला.
हं.
ते फक्त म्हणतात की त्यांनी ते प्रकरण पण मागे केलं होतं आणि सुपरवायझरची गरज नाही.
बर. हं.
गरज नाहीये ना, हे ज्या कंपनीत मी काम करतो त्यांनी पण लिखित देणं गरजेचं आहे ना बाबा, मेलवर किंवा काय.
हं.
कारण मागच्या वेळी पण तसंच केलं आणि ह्यावेळी पण त्यांनी सेम करतोय.
हां, हां.
आणि तिथे जर मी आम्हाला एकतर मी सुपरवायझर म्हणून मी त्यांना बोललेलो आहे एकदा, की साहेब आम्हाला बसायला जागा नाही, आम्हाला कुठेतरी केबिन द्या.
हा
सगळ्यांमध्ये प्रत्येकाला जागा दिलेली आहे, पण आम्हालाही कुठेतरी बसायला जागा द्या, एक ऑफिस द्या, आमचं रेकॉर्ड ठेवायला जागा द्या.
हा हा.
त्यांनी काय, तुम्हाला लॉकर रूम आहे, तुम्हाला आत प्लांटमध्ये कुठेही जाऊन बसा.
हं,
ॲक्च्युली प्लांटमध्ये आमचं बसणं हे ॲडमिनवाल्याचं काम नाही आहे. उद्या तिथे केमिकलचा जर तिथे काय अंगावर उडलं किंवा काही इन्सिडेंट झाला, तर ह्याची जबाबदारी उद्या ही उत्तर काय देणार माहितीये, की तुमचं तिथे काम नाही तर तुम्ही गेलात कशाला.
हा हा.
हे लोक म्हणजे सगळं ओरली ठेवतात कुठलीही गोष्ट, म्हणजे ते म्हणतात ना खुर्चीची पावर आहे माझ्याकडे, त्या गोष्टीवर चालतात.
हं, हं.
आता कॉन्ट्रॅक्टरलाही कसं कळालं जर तिथे सुपरवायझरची गरज आहे की नाही, हे सुपर कॉन्ट्रॅक्टरला कळालं कसं? जर त्यांनी लिहून नाही दिलं, ओरली सांगितले, तर कोणीतरी सांगितलं असल्याशिवाय कळणार आहे का? तेराशे.
अ, म्हणजे आता तुम्ही घरीच आहे सध्या का?
हा, मी घरीच आहे.
दुसरा जॉब वगैरे काही?
हा, नाही, मी त्याच्या शोधात आहे जॉबच्या सध्या. पण इथनं तरी करतोय.
तुम्ही किती वर्षापासून आहे?
मी अडीच वर्ष झाले. तेराशे.
अडीच वर्ष झाले का तुम्ही मुंबईला आहे?
हो, नाही, मुंबईला मी जन्मताच आहे, पण इथे काम करतोय मी अडीच वर्ष झाली मला.
हा. कंपनीत.
हो.
बरं ठीक आहे, मला कोणच्या संग बोलावं लागेल तरी तुम्हाला काय मदत पाहिजे माझ्याकडून तरी?
नाही, माझं म्हणणं काय आहे, ते कॉन्ट्रॅक्टरनी बाबा सांगावं की बाबा तुम्हाला समोरच्या कंपनीने आहे ना, जर तुम्हाला लिखित दिलं नाही, ओरली दिलं नाही कुठल्याही गोष्टीच्या प्रकारे, मग तुम्ही डायरेक्ट तिथे गरज नाही म्हणून तुम्ही लेटर किंवा मेल कसं दिला तुम्हाला?
हा हा हा.
त्यांनी पण समोरच्यांनी काहीतरी द्यायला पाहिजे ना.
मला कंपनी सोबत बोलावं लागेल का ज्यांनी तुम्हाला सुपरवायझर संग बोलावं लागेल तरी?
नाही, कॉन्ट्रॅक्टर आहेत ना, त्या कॉन्ट्रॅक्टर सोबत तुम्हाला बोलावं लागेल ते. ते पुण्यालाच आहेत ते.
म्हणजे पुण्याला?
पुण्यातच आहेत, येरवड्याला.
पुण्यात येरवडा जेल का?
हा, येरवड्याच्या बाजूला तुम्हाला त्रिदल नगर माहिती असेल, आर्मीवाल्यांची सोसायटी.
हा हा, माहिती आहे, हा हा.
हा, त्या त्या सोसायटीमध्ये ते आहेत, म्हणजे त्यांचं ऑफिस तिथे आहे.
म्हणजे तुम्हाला इकडेच हे करण्यासाठी सांगितले का त्यांनी?
हो, ते म्हणतात तुम्हाला यायचंय एक फेब्रुवारी पासून तुम्ही या.
हम्म
हा, तुम्हाला ह्या महिन्याचा पगार तुम्हाला बसवून देतो मी.
हम्म.
अं, एक तारखेपासून तुम्हाला जॉईन करायचंय तर करा, नाही तर मग बाबा.
तर ताई.
आणि एक जुलैला काय झालेलं, मला डायरेक्ट म्हणजे ह्यांनी हे केलेलं घरी ब- मला सांगितलेलं जुलैमध्ये येऊ नको म्हणून, आम्हाला गरज नाही.
हा. हम्म,
आणि त्यावेळी इथल्याच ऑफिसमधल्या, पुण्याच्या ऑफिसमधला एक मुलगा पाठवलेला आणि इंटरव्ह्यू पण झाला होता.
हम्म. आणि ताईचा काय विषय? ताई म्हटल्या त्या काही मुलगा काही मला सांगत होते आत्ता.
ऍक्च्युली ते अं, मला पळवण्यासाठी त्याच्यानंतर ह्या लोकांनी म्हणजे ते परप्रांतीय होते तिघे जण.
बर.
तर अं, घाणघाण बोलवत होते, म्हणजे माझी कंप्लेंट कुठली झाली नव्हती, कामानिमित्त मला पकडता येत नव्हतं, म्हणून शेवटी तिघ्या जणांनी दरम्यान करण्याचा प्रयत्न केला आणि मी त्याच्यावर ऍक्शन उचलली सिनियर मुलगी म्हणून पंचायत.
हा. तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट वगैरे काही हे केलेलं नव्हतं का त्या टायमाला?
पोलीस स्टेशनला कंप्लेंट नाही, पण मी तर गेलेलो ना, मॅनेजमेंटला, कॉन्ट्रॅक्टरला वगैरे सगळ्यांना सांगून घेतलेलं.
हा.
आणि तिथला जो लोकल कोण आहे, जो मी जिथे त्या गावात राहतो, त्यालाही सांगितलेलं.
हम्म.
तो भाई जगतापांच्या इथे अंडरमध्ये म्हणजे अध्यक्षपदावर आहे.
भाईंदर. भाईंदर का?
भाई जगताप आहेत ना.
भाईंदर किती आहे तुमच्यापासून तरी लांब?
नाही, भाईंदर नाही म्हणत मी, भाई जगताप आहेत ना, प- आपले काँग्रेसचे, काँग त्यांचं युनियन आहे इथे.
हा. हा. बर. हम्म.
त्यांचे अंडर जे कोण अध्यक्ष आहेत त्यांना वगैरे सगळ्यांना सांगितलेलं. पण ते फक्त एकच बोलत होते की अं, एवढंच बोलत होते की मी त्यांना समजवलं, सोडून देतो, समजवलं, सोडून देतो.
हम्म. हम्म.
आणि नंतर शेवटी मला न्याय मिळत नव्हता.
अहो, पण
मी मनसेकडनं घेतला, त्यांना काढायला लावलं.
नाही नाही, पण लेडीज काय अशी म्हणावं काय रस्त्यावरती पडली का? हा.
या- यांच्यासाठी काही फरक पडत नाही साहेब, फक्त पैसा महत्वाचा आहे.
बरं ठीक आहे तुमच्या त्या.
यांचे तुम्ही पोलीस केस वगैरे, तुम्ही खालापूर पोलीस स्टेशनला जरी तुम्ही माहिती काढलीत ना साहेब, तरी तुम्हाला यांच्यामध्ये हे फक्त आमदार खासदार हे सगळं विकत घेऊन काम करणारी माणसं आहेत.
हा. कसं आहे माहिती का, आमच्या टायगर टायगर ग्रुप पुढे आमदार असू नाही तर खासदार असू, आलं का लक्षात?
हो.
सगळ्यांना न्याय भेटतो. ज्या लेडीज वरती अन्याय अत्याचार होतो, तुमच्यासारख्या लोकांना मदत लागते, त्यांच्यासाठी आम्ही खंबीरपणे उभा असतो, माहिती आहे ना?
आणि मागच्या वेळी जुलैमध्ये अं, मी भेटायला गेलो, पण मला पैसे भरून देतो बोलले, मला पंधरा दिवस घरी बसवले या लोकांनी, तुझ्या गोष्टीवर निर्णय घेतो म्हणून.
हा. हा.
आणि पैसे भरून पण देतो कॉन्ट्रॅक्टर बोलला, पण त्याचे पैसेही मला पेमेंट केले नाही या लोकांनी.
अच्छा.
आणि मी बोललेलो मॅडम, म्हणजे ज्या मॅडम पेमेंट करतात त्यांना, की तुम्ही देतो बोलला, आम्ही कधी बोललो, मग असं करतात.
हं,
आणि ह्या सगळ्या गोष्टी ही लोकांना ओरली ठेवतात.
हं.
कुठलीही गोष्ट ह्यांची लेखी नाही आणि काही नाही. तुम्ही जर कंपनीत चौकशी केली तर तुम्हाला एवढा घोटाळा मिळेल.
अहो पण ऐका ना दादा, तुम्ही जर पहिली आधी चौकशी करायची, कंपनी कशी आहे काय जॉब करायच्या आधी, नंतर त्याचं हे करायचं, मग लागायचं ना जॉबला.
ऍक्च्युली साहेब, कंपनी दादा चांगली आहे ती.
हा.
कंपनी खरंच चांगली आहे. पण काही म्हणतात ना, मोजके जे असतात, ते त्यांच्यामुळे ही सगळे पूर्ण कंब वाट लागली.
हा. ते मुंबई पुण्याच्या साईडला ते चालूच आहे खेडेगावापेक्षा, बरं का.
हम्म, हम्म.
अशा गोरगरिबांना फसवतात इकडून अं, लांबून असे याच्यासाठी येत असतात पोट वगैरे भरण्यासाठी त्यांना त्यांची खूप मोठी प- एक मध्ये एक.
आणि मेन म्हणजे इथे असं आहे दादा, की जर तुम्ही अन्यायाविरुद्ध जर आवाज उठवलात ना, अन्यायाविरुद्ध, तर मग ते तुम्हाला डायरेक्ट गेटच्या बाहेर.
हा. हा.
असं तुम्हाला जरी आज ना उद्या तुम्ही चौकशी केलीत ना कंपनीतल्या लोकांकडनं किंवा काही कामगारांकडनं, तरी तुम्हाला तुम्हाला माहिती मिळेल पूर्ण.
हं. म्हणजे तुमच्यावरतीच अन्याय अत्याचार झालाय का बाकीच्या यांच्यावरती झालेला आहे?
असे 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 पण आहेत बरेचसे लोक, म्हणजे सोडून पण गेले आहेत आता.
हा.
बऱ्याच लोकांवर असं झालं. आणि काही गावातली जी लोक आहेत ना, ते कसे गाव असल्यामुळे यांना मग गेटच्या बाहेर फटकवलेलं पण आहे लोकांना.
कोणत्या कंपनीच्या?
हा.
का हे जे अन्याय हे उठवतात त्यांना?
हो हो हो, हे असेच आहेत सगळे.
मग मनसेंकडून तुम्ही कंप्लेंट टाकली होती, त्यांच्याकडून काही तुम्हाला रिस्पॉन्स वगैरे भेटलाय का?
रिस्पॉन्स भेटला. राजगडवरून, मुंबईवरून वगैरे माणसं आलेली, कर्जतची, इथली खालापूरची माणसं होती.
हां.
त्यांनी मीटिंगही झाली. तिथं त्या मीटिंगमध्ये विचारलं बाबा, तिथे विचारलं आम्ही मीटिंगमध्ये, बाबा काय काय झालं, तू असं बोललास का?
मग त्याच्यात काय विषय निघाला?
तर तो समोरचा एक परप्रांतीय म्हणतो, बोललो म्हणून.
हं.